बदलली बाजूला बसले सदा भाऊ ईश्वरपूरची मागणी किती वर्षाची आहे सम्राट बाबा किती वर्षाची ईश्वरपूरची मागणी आहे माग मी आणि भाऊ मान्य मुख्यमंत्री महोदयाला भेटलो हे म्हटले बंदूर टाकू साहेबांचा आदेश म्हटल्यावर काय आता आपलं खानापूर पण बदलायचंय चिंता करू नका सुलतान गांदीला काय नाव द्यायचंय सुलतान त्या लोकांना माझी विनंती आहे बैठक घ्या असे सुलतान बिलतान इथं चालणार इथं ना चालणार नाहीत जे नाव तुम्हाला अपेक्षित आहे त्याचं नाव आम्हाला द्या आम्ही नाव बदलून विश्वरपूरचं नाव सुद्धा अठरा तारखेला बदललं बाबा काय काय गड्यांच्या आग मस्तकात गेली झोप उडाली ते जो मला न विचारता कसं काय केलं अरे राज्याचे ते मुख्यमंत्री आहे लोक भावना आहे की इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर पाहिजे आणि म्हणून केला मी काल कुठं तर युट्यूबवरती बघितलं एक हिरवा साहेब म्हणतो की मला ईश्वरपूर मांडले नाही त्याला त्यानं पुढं केलंय त्याला ज्याला बोलायला येत नाही सदा भाऊ त्यानं त्याला पुढं केलेलं आहे त्याला ईश्वरपूर नको आहे अरे जे हिंदू विरोधी भूमिका घेतील त्यांना इथून पुढे खेचूनच काढलं जाईल ही आपल्या सर्वांची भूमिका असणार आहे ही आपल्या सर्वांची भूमिका आहे भाऊ एकच वाक्य बोलतो संताजी घोरपडे यांचं स्मारक तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि त्यांचं जन्मगाव त्या आमच्या मतदारसंघामध्ये आहे आणि त्यामुळं जबाबदारी वाढती आहे संताजी आणि धनाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे असे जातीवंत मावळे होते की मोगलांना त्या घोड्यांना पाणी पिताना सुद्धा संताजी धनाजी दिसायचे मावळ्यांना तर दिसत होते आणि त्या संताजींच स्मारक आमच्या भाळवणीमध्ये करायचं आहे दुर्लक्षित आहे स्मारक ते स्मारक आणि तुम्ही तिथलं स्मारक तुमच्या तिथलं हे दोन्ही स्मारकाचं काम भाऊ तुम्ही हातामध्ये घ्यावं अशी माझी तुम्हाला कळकळीची कल विनंती आहे रेवण पवित्र मंदिर खानापूर तालुक्यामध्ये आहे आणि लाखो लोक तिथं खानापूरला येतात रेवन आणि बाणरगुड बांडुरगडला भैरजी नायकांचं स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा स्वराज्याचा तिसरा डोळा मी परवा रायगडावरती गेलो होतो माझी छाती अभिमानानं भरून आली छत्रपती शिवाजी महाराजांचा जो वाडा होता ज्या खोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज राहायचे त्या खोलीकडे गेल्यानंतर गाईड बोलला की या खोलीमध्ये येण्याची परवानगी छत्रपती शिवाजी महाराज सोडून त्यांच्या राण्यांना जिजाऊ महासाहेबांना होती आणि तिसरा माणूस होता त्या माणसाचं नाव होत बहिजी नाईक त्या माणसाचं नाव होत बहिजी नाईक आणि त्या नायकांचं समाधी स्थळ माझ्या खाडापूर तालुक्यामध्ये आहे देवाभाऊ विरोधी पक्षाचे नेते होते तेव्हा आदेश दिला होता सगळ्या आमदारांना सदाभाऊनान मला आदेश दिला की बैरजी नायकांची समाधी आहे तिथं जावा आणि त्या समाधी स्थळाचा आपल्याला जीर्णोद्धार करायचा आहे भाऊ आम्ही आमच्या परीनं केलाय आता तुम्ही खात्याचे प्रमुख आहात आणि इतकं मोठं काम आहे भाऊ म्हणजे तिकडं मोसाची संघटना आहे ना इस्रायलची त्या मोसाद संघटनेचा हिरो कोण आहे ना भैरजी नाईक आहे आमच्या लोकांना माहित नाही अरे भैरजी नाईक कोण आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल भेट होती छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल बघितला नव्हता तेव्हा व्हॉट्सअप फेसबुक नव्हतं ट्विटर नव्हतं काही कळत नव्हतं आणि जेव्हा भेटायला ना येणार तेव्हा भैरजी नाईक म्हटले की माझ्या महाराजांना अफजल खान दिसतो कसा ते कळालं पाहिजे आणि म्हणून भेटीच्या ठिकाणाची रचना त्यांनी अशी केली होती त्या काळात त्यांनी असा पडदा उपलब्ध करून घेतला होता छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल दिसायचा अफजल खानाला महाराज दिसत नव्हते छत्रपती शिवाजी महाराजांनी इकडूनच अंदाज घेतला त्याचा कोतळा कसल्याही परिस्थितीत काढायचा आणि त्या तयारीमध्ये ते महाराज गेले हे सगळं प्लॅनिंग भरजी राजांनी आणि दोघांनी केलं होतं इतकं जबरदस्त व्यक्तिमत्व आहे आणि ते दोन काम हे महाराजांशी रिंगडीत काम आहेत ती तुमच्या हातून व्हावीत एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि भावना विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन करावं